कल्याण डोंबिवली महानगरपालिका परिक्षेत्रामध्ये रस्त्यांची चाळण झाली असून नागरिक त्रासले आहेत. येत्या आठ दिवसांत गणेशोत्सव सुरू होत आहे. पालिका प्रशासनाने जर ताबडतोब रस्त्यावरील खड्ड्यांवर काही उपाययोजना केली नाही तर मनसे स्टाईल आंदोलन करू, असा इशारा मनसेचे माजी शहर प्रमुख मनोज घरत यांनी दिला. शहरात रस्त्यावर पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांमुळे वारंवार अपघात होतात. आता गणेशोत्सव येऊन ठेपला आहे. दरवर्षी गणेशोत्सवापूर्वी रस्त्यातील खड्डे बुजवण्याचे काम होतच असते. मग वाट कसली बघताय? गेल्या रविवारी काही सार्वजनिक मंडळांचे मोठे गणपती अशाच मोठमोठ्या खड्ड्यांतून आणले गेले. पालिका प्रशासन कोणता अपघात होऊन शहरात दंगल सदृश्य परिस्थितीची पा वाट पाहतंय का? जर रस्त्यातील खड्डे भरायचेच आहेत तर ते वेळेवर भरा, पण तसे होत नाही. कोणीतरी आवाज उठवल्याशिवाय पालिका प्रशासन कामच करत नाही. पण आता प्रशासनाने लक्षात ठेवावे, जर येत्या तीन ते चार दिवसात रस्त्यावरील खड्डे भरले गेले नाहीत तर मनसे स्टाईल आंदोलन होईल, याला जबाबदार पालिका प्रशासन राहील, असे मनोज घरत यांनी यावेळी बोलताना सांगितले.